मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. आज परत एक नवीन महत्त्वाचा विषय घेऊन आपल्या पुढे आलेलो आहे. विषय आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या एका घोषणेचा आणि त्या घोषणेच्या माध्यमातून त्यांनी अमेरिकेच्या संरक्षण विभागाला लवकरच अमेरिकेने अणुपरीक्षणाची तयारी करावी अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. या संदर्भातलं ट्विट त्यांनी केलेलं आहे आणि अमेरिका आता अणुपरीक्षण करणार आहे अशा प्रकारची घोषणा ही त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून केलेली आहे. आणि ही जी बाब आहे ही संपूर्ण जागतिक राजकारणावरती मोठा परिणाम करणारी आहे. याच्या माध्यमातून एक मोठी शस्त्रास्त्र स्पर्धा, विशेष करून अण्वस्त्रांची स्पर्धा ही निर्माण होऊ शकते आणि जर ही स्पर्धा नियंत्रणाच्या बाहेर गेली तर जगाला परत एकदा अणुयुद्धाचा सामना करावा लागू शकतो. मी परत एकदा यासाठी म्हटलं की यापूर्वी एकोणीसशे पंचेचाळीसला जपानवरती दोन अणुबॉम्ब हे टाकण्यात आले होते. त्यानंतर कधीही अणुबॉम्बचा वापर किंवा अण्वस्त्रांचा वापर हा कधीही झालेला नव्हता. मात्र अशा स्वरूपाच्या अणुपरीक्षणाच्या घोषणा जेव्हा केल्या जातात तेव्हा स्वाभाविकपणे केवळ अमेरिका ते करत नाही तर इतरही देश या स्पर्धेमध्ये उतरतात आणि मग ही स्पर्धा जी आहे ती वाढत जाते, ती अनियंत्रित बनते आणि मग या स्पर्धेचं परिणिती किंवा रूपांतर एखाद्या युद्धामध्ये होऊ शकतं. त्यामुळे या घोषणेकडे अत्यंत गांभीर्याने पाहणं हे गरजेचं आहे. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष बनून, दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष बनून नऊ महिने हे उलटून गेलेले आहेत आणि या नऊ महिन्यांमध्ये सातत्याने ते वादग्रस्त आणि स्फोटक वक्तव्य करत आहेत, ज्याचा परिणाम हा जागतिक अर्थकारणावरती, जागतिक राजकारणावरती आणि प्रामुख्याने आता जगाच्या संरक्षणावरती देखील होताना आपल्याला दिसून येतो आहे. मित्रांनो, ही घोषणा यासाठी महत्त्वाची आहे की या घोषणा ट्रम्प यांनी जेव्हा केली ती प्रामुख्याने शी जिनपिंग यांच्याबरोबर त्यांची एक भेट नियोजित होती. ही भेट मागच्या आठवड्यामध्ये दक्षिण कोरियामधल्या बुसान या शहरामध्ये होणार होती. तिथं अपेकची बैठक होती आणि या बैठकीच्या पूर्वी त्यांनी अशा स्वरूपाची घोषणा केलेली होती. त्यामुळे त्यांना एखादा संदेश हा चीनला द्यायचा आहे का? आणि त्याच्याच पूर्वी रशियाच्या व्लादिमीर पुतीन यांनी घोषणा केली होती की रशिया पुन्हा एकदा काही मिसाईल्स टेस्ट करणार आहेत आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवरती डोनाल्ड ट्रम्प यांनी हा निर्णय घेतला का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, याची थोडक्यात पार्श्वभूमी आपण लक्षात घेऊ. आज जर आपण पाहिलं तर जगामध्ये आत्तापर्यंत म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीसला अमेरिकेने पहिली अणुचाचणी केली, त्यानंतर आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. या साधारणतः या संपूर्ण सत्तर पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त म्हणजे सात दशकांपेक्षा जास्तच्या कालावधीमध्ये एकूण दोन हजार अणुपरीक्षणं किंवा आण्विक परीक्षणं ही जगामधल्या सात ते आठ देशांनी केलेली आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त अणुपरीक्षणं करणाऱ्यांमध्ये अमेरिका हा देश आहे, ज्यांची संख्या एक हजारच्या वरती अणुपरीक्षणं अमेरिकेने केली आहे. त्यानंतर रशिया आहे, तो पूर्वी सोव्हिएत रशिया होता.
त्यानंतर इंग्लंड आहे, फ्रान्स आहे आणि मेन म्हणजे चीन आहे. आज चीनने जवळपास पंचेचाळीस अणुपरीक्षणं ही केलेली आहेत. त्याच्या खालोखाल भारताचा नंबर लागतो. भारताने सहा अणुपरीक्षणं केलेली आहेत. त्याच्या खालोखाल पाकिस्तान आहे, इस्रायल आहे, या देशांनी पण अणुपरीक्षणं ही केलेली आहेत. साधारणतः दोन हजार अणुपरीक्षणं आत्तापर्यंत झालेली आहेत. मात्र आपण जर बघितलं तर एकविसाव्या शतकाचा जर विचार केला, कारण याच्यातली बहुसंख्य अणु अणुपरीक्षणं जी आहेत ती विसाव्या शतकामध्ये झाली आहेत. शेवटचं अणुपरीक्षण जे आहे हे प्रामुख्याने अमेरिकेचा जर विचार केला तर ते एकोणीसशे ब्याण्णव साली म्हणजे जवळपास तीन दशकांपूर्वी अमेरिकेने शेवटचं अणुपरीक्षण केलं. त्यानंतर चीनने नाईन्टीन नाईन्टी सिक्सला अणुपरीक्षण हे केलेलं होतं. पण एकविसाव्या शतकामध्ये एकमेव देश असा आहे की ज्याने अणुपरीक्षण केलं होतं आणि तो आहे उत्तर कोरिया. उत्तर कोरियाने दोन हजार सतरामध्ये अणुपरीक्षण केलं होतं. मात्र एकविसाव्या शतकामध्ये कोणीही अणुपरीक्षण हे केलेलं नव्हतं. साधारणतः तीस वर्ष झाले कोणत्याही देशाने अणुपरीक्षण हे केलेलं नव्हतं. मात्र आता अमेरिकेने अशा स्वरूपाची घोषणा केल्यामुळे एक प्रकारचा म-, भीतीचं वातावरण, असुरक्षिततेचं वातावरण हे जागतिक स्तरावरती निर्माण झालेलं आहे. याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो की आज जर आपण अण्वस्त्रांचा एकूण विचार केला तर जगभरामध्ये एकूण अण्वस्त्र किती आहेत तर त्यांची संख्या साधारणतः बारा हजार एवढे अण्वस्त्र आहेत. सगळ्यात जास्त जगामध्ये अण्वस्त्र कोणाकडे आहेत तर ती रशियाकडे आहेत, त्याच्या खालोखाल अमेरिकेकडे आहेत आणि मग इंग्लंड, फ्रान्स आहे. चीनकडे साधारणतः सहाशे अण्वस्त्र ही, अ, चीनकडे आहेत. अ, भारताचा जर आपण विचार केला तर भारताकडे साधारणतः एकशे साठ, अ, न्यूक्लिअर वेपन्स आहेत. भारतापेक्षा जास्त न्यूक्लिअर वेपन्स हे पाकिस्तानकडे आहेत. पाकिस्तानकडे साधारणतः एकशे पंच्याहत्तर न्यूक्लिअर वेपन्स आहे आणि भारताचा पेक्षा पाकिस्तान हा सातत्याने त्याची संख्या वाढवण्याचा देखील प्रयत्न करतो आहे. मात्र दरम्यानच्या काळामध्ये अनेक करार झालेले होते, जसं अण्वस्त्र प्रसार बंदी करार हा एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये झाला, न एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये सी टी बी टी म्हणजे comprehensive nuclear test ban treaty करार झाला आणि यामुळे अणुपरीक्षण करणं किंवा अण्वस्त्रांची संख्या वाढवणं यावरती निर्बंध लागले आणि सगळ्यांनी ते फॉलो केलं. मात्र जर आता अमेरिकेने अशा प्रकारचा निर्णय घेतलेला असेल तर मित्रांनो त्याचे परिणाम बघा कशा पद्धतीने होतील. केवळ अमेरिका अणुपरीक्षण करणार नाही तर अमेरिकेच्या, अ, अणुपरीक्षण केल्यानंतर रशियाकडनं अणुपरीक्षण केलं जाण्याची शक्यता आहे आणि मग जर रशिया करत असेल तर चीनही म्हणू शकतो की आम्ही का नको करायला, आणि जर तसं झालं तर भारत तर करणार नाही, मात्र पाकिस्तान तशा प्रकारचा विचार करू शकतो. आणि त्यामुळे मित्रांनो एक पद्धतीची स्पर्धा ही जागतिक स्तरावरती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि जर अशा स्वरूपाची स्पर्धा निर्माण झाली तर स्वाभाविकपणे जो समतोल आहे आत्ता जो ज्याला जो मेंटेन झालेला आहे साधारणतः गेल्या तीन दशकांपासून, तो समतोल बिघडू शकतो आणि ही स्पर्धा जी आहे ही नियंत्रणाच्या बाहेर जाऊ शकते. आणि कारण असं असतं की जर भारताकडे एकशे साठ न्यूक्लिअर वेपन्स आहेत, पाकिस्तानकडे एकशे साठ न्यूक्लिअर वेपन्स आहेत, तर एक पद्धतीचा बॅलन्स आहे. मात्र जर पाकिस्तानने आणखीन परीक्षण करायला सुरुवात केली, आणखीन अण्वस्त्रांची संख्या वाढवायला सुरुवात केली, तर भारताला पण करावं लागणार आहे. कारण आपण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये समतोल साधण्यासाठी प्रत्येक देश प्रयत्न करत असतो आणि त्याचा परिणाम असा होईल की एकतर संरक्षणावरचा खर्च हा प्रचंड वाढणार आहे, त्याचप्रमाणे एक पद्धतीची अस्थिरता निर्माण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आज जे बारा हजार न्यूक्लिअर वेपन्स जगामध्ये अस्तित्वात आहेत त्याच्यापैकी साधारणतः हजार जरी न्यूक्लिअर वेपन्स वापरले गेले ना तरी आपली पृथ्वी आणि पृथ्वीवरची मानवी संस्कृती पूर्णपणे नष्ट होऊ शकते. याच्या कितीतरी पटीने जास्त अण्वस्त्र आज जगामध्ये आहेत. मात्र या अण्वस्त्रांचा वापर जरी झालेला नसला तरी ते अत्यंत धोकादायक आहेत आणि त्याच्यामुळे पूर्ण मानवाचं पृथ्वीवरचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. मात्र वेगवेगळ्या करारांमुळे याच्यावरती नियंत्रण होतं. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केल्यामुळे पुन्हा एकदा एक पद्धतीचा भयकंप निर्माण झाला आहे. अर्थात ही गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना नेहमी अशा प्रकारचं सेन्सेशन क्रिएट करण्याची सवय आहे. लक्षात घ्या मित्रांनो, न्यूक्लिअर टेस्ट करणं हे सोपं नाही आहे. साधारणतः न्यूक्लिअर टेस्ट करण्यासाठी तीन ते साडेतीन वर्षाचा कालावधी लागतो. त्यामुळे तोपर्यंत डोनाल्ड ट्रम्पचा कार्यकाल संपण्याची देखील शक्यता. त्यांनी पेंटागॉन म्हणजे अमेरिकेच्या संरक्षण विभागाला त्याची तयारी करायला सांगितलंय, त्यामुळे ते त्वरित होईल अशा स्वरूपाचा भाग नाहीये. दुसरं, ज्या देशाने हजारच्या वरती न्यूक्लिअर टेस्ट केलेल्या आहेत त्या देशाला अजून न्यूक्लिअर टेस्ट करण्याची काय गरज आहे, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. कदाचित डिलिव्हरी सिस्टम म्हणजे ज्या क्षेपणास्त्राच्या माध्यमातून न्यूक्लिअर जो आर्सेनल आहे ते डिलिव्हर केलं जातं किंवा बॉम्ब टाकला जातो त्याची डिलिव्हरी टेस्टिंग होऊ शकते, जशी रशियाने केलेली आहे. परंतु न्यूक्लिअर टेस्टिंग करणं हा पूर्णपणे वेगळा भाग आहे आणि तो कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट बॅन ट्रिटी म्हणजे नाईन्टीन नाईन्टी सिक्सला एक करार झाला होता आणि त्या करारावरती साधारणतः एकशे ऐंशी देशांनी स्वाक्षऱ्या केल्या, मात्र तो करार अस्तित्वात आला नाही. पण त्या करारामध्ये सांगितलं होतं की साधारणतः पुढचे पंचवीस वर्ष कोणताही देश ही न्यूक्लिअर टेस्ट ही करणार नाहीये. अमेरिकेने त्या कराराला मान्यता दिलेली नाही आहे, अमेरिकेच्या काँग्रेसने त्याला मान्यता दिलेली नाही आहे आणि अजून चार पाच देश आहेत जसे भारत आहे, पाकिस्तान आहे, इस्रायल आहे, यांनी पण त्याला मान्यता त्या कराराला दिलेली नाही. मात्र भारताने स्वतःवरती काही निर्बंध टाकून घेतलेले आहेत आणि भारताचा जो एकूणच आण्विक कार्यक्रम आहे तो केवळ स्वरक्षणासाठी आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या, जगामध्ये एकमेव असा देश आपला भारत देश आहे की ज्यांनी नाईन्टीन नाईन्टी एटला म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अणुपरीक्षण केलं आणि त्यानंतर स्वतःचं अणुधोरण पण घोषित केलं आणि त्या अणुधोरणानुसार भारत भविष्यामध्ये कधीही अणुपरीक्षण करणार नाही, भारत कधीही न्यूक्लिअर वेपन्सनी इतर देशांवरती पहिले अटॅक करणार नाही. पण जर भारतावरती अटॅक झाला तर भारत त्याला प्रतिउत्तर देईल, म्हणजे त्याला रिटॅलिएशन असं आपण म्हणतो, ते भारत करेल, पण भारत स्वतःहून कधी आक्रमण करणार नाही. खरं तर पाकिस्तानकडे असं कोणतंही न्यूक्लिअर धोरण नाही आहे.
त्यामुळे पाकिस्तान सारखं म्हणत असतो की आम्ही भारतावरती न्यूक्लिअर वेपन्सने अटॅक करू, पण भारताकडनं असे बेजबाबदार वक्तव्य हे कधी केले जात नाही. मित्रांनो, जागतिकीकरणाच्या, आर्थिक एकीकरणाच्या आजच्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावरती राष्ट्र आर्थिकदृष्ट्या एकमेकांवरती विसंबून आहेत. अशा वेळेला जर पुन्हा एकदा अण्वस्त्र स्पर्धा सुरू झाली तर ह्या सगळ्या गोष्टींना खीळ लागण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आपल्याला फार मोठ्या संकटाचा सामना जगाला करावा लागू शकतो. त्यामुळे अशा स्वरूपाचे अणुपरीक्षण करू नये या दृष्टिकोनातून अशा राष्ट्रांवरती, विशेष करून व्यक्तिगत राष्ट्रांवरती आंतरराष्ट्रीय संस्था संघटनांकडनं दबाव येणं हे अत्यंत गरजेचं आहे. दुर्दैवाने युनायटेड नेशन्स खूप कमकुवत झालेली आहे. त्याचप्रमाणे एन पी टीच्या माध्यमातून जी एकूणच यंत्रणा रचना निर्माण केली गेली होती अण्वस्त्रांवरती नियंत्रण ठेवणारी, ती रचना आजकाल खूपच कमकुवत झालेली दिसते आहे. राष्ट्र बलवान झाले, संस्था कमकुवत झाल्यात, त्यामुळे आता राष्ट्र अशा प्रकारचे प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत आहेत.